ऑक्टोबर 2025मध्ये दसरा व दिवाळी सण असल्या कारणाने जिल्ह्यातील सर्व परवानधारकांच्या बँक खात्यावर सप्टेंबर 2025 अखेरपर्यंत सर्व मार्जिनची रक्कम जमा करण्यात यावी, या आशयाचे निवेदन महाराष्ट्र राज्य रेशन व केरोसिन दुकानदार महामंडळाच्या वतीने संघटनेचे जिल्हाध्यक्ष देवानंद सरोदे यांच्या नेतृत्वात राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग, मंत्रालय, मुंबई यांच्या नावे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. निवेदनावर जिल्हाध्यक्ष देवानंद सरोदे, जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कापसीकर यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
महाराष्ट्र राज्य रेशन केरोसिन दुकानदार महामंडळ नाशिक तथा नांदेड जिल्ह्याच्या वतीने माननीय कलेक्टर साहेबांना एक डेलिगेशन देण्यात आलेलं आहे. त्या डेलिगेशनमध्ये रास्तभाव दुकानदारांचे माहे जून, जुलै, ऑगस्टपर्यंतचे मार्जिन कमिशन रक्कम मिळण्याबाबत, कारण सणासुदीचे दिवस आहे, दसरा आणि दीपावली आल्यामुळे शासनाने दुकानदाराची उपासमारीची वेळ येऊ नये यासाठी शासनाने लवकरात लवकर हे कमिशन दुकानदाराच्या, रास्तभाव दुकानदारांच्या खात्यामध्ये जमा करण्यात यावी. तथापि आपल्या या पूरग्रस्त भागामध्ये पाणी आल्यामुळे राशन दुकानदारांच्या दुकानामध्ये पाणी शिरल्यामुळे भरपूर अन्नधान्याचा साठा हा भिजल्या गेला असल्यामुळे सदरीच्या शासनाने त्याचे पंचनामे करून सुद्धा अद्यापही त्या पंचनाम्याच्या ऐवजी ते तो धान्य बदलून देण्यात यावे असे आम्ही शासनाला सुद्धा कळवले आहे. पण अद्यापही ते धान्य भिजलेलं शासनाने बदलून देण्यात आलेलं नाही. पुढील कारवाई म्हणजे तहसीलदार साहेबांनी व जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही याच्यावर चौकशी केलेली आहे, चौकशी करून आम्ही पुढील सूचना तुम्हाला कळवू.
मी अशोक कापशीकर, <clears throat> Maharashtra ration महामंडळ नाशिक या संघटनेचा कार्याध्यक्ष म्हणून आहे. आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनामध्ये शासन सर्व स्तरातील कर्मचाऱ्यांना पगार देत आहे आणि सर्वांना बोनस देत आहे, परंतु रेशन दुकानदारांना मात्र त्या दुर्लक्षित करत आहे. त्यांना कमिशन जवळजवळ 3 महिन्यापासून कमिशन आतापर्यंत मिळाले नाही. काही तालुक्यामध्ये सुद्धा मागच्या मेपासूनचं कमिशन मिळालेलं नाही, डिसेंबरपासून कमिशन मिळालेलं नाही. म्हणून आम्ही या सर्व रेशन दुकानदारांना, जिल्ह्यातील सर्व रेशन दुकानदारांना पूर्ण कमिशन या दिवाळीच्या आधी आम्हाला बहाल करण्यात यावं, दिवाळी साजरी करण्यात यावी, अशी आम्ही जिल्हाधिकारी आणि जिल्हा पुरवठा अधिकारी आणि तहसीलदार साहेब यांच्याकडे मागणी केलेली आहे.